नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, न्यूजपेपरमध्ये एक अपडेट आलेला आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी भरती प्रक्रिया पूर्ण करण्याची मागणी. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस उपनिरीक्षक या पदाची शारीरिक चाचणी पावसाळा सुरू होण्यापूर्वी प्रक्रिया पूर्ण करण्याची मागणी विद्यार्थ्यांनी केलेली आहे. पोलीस उपनिरीक्षक शारीरिक चाचणी रखडली, पावसाळ्यापूर्वी प्रक्रिया पूर्ण करण्याची मागणी. महाराष्ट्र दुय्यम सेवा अराजपत्रित गट ब मुख्य परीक्षा 2022 मधील पोलीस उपनिरीक्षक संवर्गाची 15 एप्रिल ते 2 मे दरम्यान मुंबईला होणारी शारीरिक चाचणी लोकसभा निवडणुकीचे कारण देत पुढे ढकलल्याने विद्यार्थ्यांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. लोकसभा निवडणूक ही जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत चालणार आहे. त्यामुळे पावसाळा लागण्यापूर्वी शारीरिक चाचणी न झाल्यास ती पुन्हा 4 महिने लांबण्याची भीती आहे. त्यामुळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व आयोगाला पत्र लिहून पावसाळा सुरू होण्यापूर्वी शारीरिक चाचणी घ्या अशी मागणी केली जात आहे. बघा, MPSCने दिलेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीत कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी मनुष्यबळ आवश्यक आहे. त्यामुळे 15 एप्रिल ते 2 मे या कालावधीत होणाऱ्या शारीरिक चाचणीसाठी पोलीस अधिकारी तसेच इतर मनुष्यबळ पुरवणे शक्य होणार नसल्याचे विशेष पोलीस उपनिरीक्षक यांनी कळवले आहे. त्यामुळे शारीरिक चाचणी पुढे ढकलण्यात आली असून ती मुंबईलाच होणार आहे. MPSC मार्फत navin update आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.